दुसरा आहे तो शोषखड्डा आहे.
शोष खड्डा.
तर हा शोषखड्डा जो आहे ना, हा सगळ्यात उत्तम आहे तो MS Mahatma Gandhi रोजगार हमी योजनेमधला.
हं.
त्याचं जे मॉडेल आहे तर ते मॉडेल कसं आहे, 4 फूट लांब 4 फूट रुंद आहे की नाही?
आमच्या गावात 120 गड्डे झाले सर.
हो, रोजगार हमी पाणी फाउंडेशन, बरोबर बरोबर.
पाणी फाउंडेशनमध्ये ह्याच शोष खड्डे MRGSमधून.
पाणी फाउंडेशननं तर त्यावेळेस फ्रीच केले. तर ह्या इथं पण चित्र तुम्हाला दिसेल, कारण का या गावामध्ये खूप काम झालं या संबंधी.
आणि माझ्या घरी अजूनही चालू आहे.
हा, तर हा जो शोषखड्डा आहे याच्यामध्ये एक ड्राम असतो, हे माहीतच आहे तुम्हाला.
हं.
त्याला 4 छिद्र असतात, याला वरून झाकण असते, इथे एक छिद्र असते, इथे एक हे असतं, हे किचन मधला पाईप आला, मग हा बाथरूम मधला पाईप आला आणि हा शौचालयाचा पाईप आला.
आम्ही टंक्या बोलावल्या सर, सिमेंटच्या टंक्या बोलावल्या.
हो, ते कुठे सिमेंट केल्या, कुठे प्लास्टिक ड्राम लावला, त्याला असे असे छिद्र केले, याच्यामध्ये मग पाणी उतरतं आणि पाणी निवडल्यावर याच्यातून असं असं खाली पडतं.
हं, हं.
आणि इथे मग मोठ्या विटायचे तुकडे, इकडे छोट्या विटायचे तुकडे वरती, याच्यावरती ठोकळ वाळू, याच्यावरती बारीक वाळू, आणि हे वरून पुन्हा प्लेन करायचं.
बारीक वाळू.
तुम्ही योग्य पद्धतीनं तुमच्याकडे जॉब कार्ड असेल, अर्ज दिला असेल, ग्रामपंचायतनं पास केलं असेल, त्याच्यानंतर त्यांनी आखून दिलं असेल, त्याच जागेवर तुम्ही खड्डा केला असेल. खड्डा करताना सुरुवातीचा आखणीचा एक फोटो, करतानीचा दुसरा फोटो, पूर्ण झाल्यावर तिसरा फोटो, तुमचं बिल GST असेल तर याच्यापासून अनुदान आहे. किती आहे
आता किती रे बिजू? पहिले 2500 होतं.
आता? आहे 2500, नाही 600 रुपये, 565 होते, आता डायरेक्ट 600 आहे.
नाही, 25. हं.
600 रुपये म्हणजे पैसे पण मिळते, हजारो रुपये खर्च होते, खड्डा आपल्याला करावा लागतो हा.